आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, असा सज्जड इशारा देत चिखली गेट सोनोरी रस्त्याच्या दुरवस्थेवर संतप्त शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि पालकांनी 15 एप्रिल रोजी रखरखत्या उन्हात एक तास उग्र रास्ता रोको आंदोलन केले. काकानी शाळेकडे जाणारा हा मार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत असून गेली अनेक वर्ष डागडुगीची आश्वासने फक्त कागदापुरतीच मर्यादित राहिली आहे. रस्त्यावर खड्डे नाहीतच, तर खड्ड्यात रस्ता आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया शिक्षकांनी व्यक्त केली. शासन, प्रशासन, आमदारांना वारंवार जाग करण्याचे प्रयत्न फोल. निवेदन, तक्रारी, भेटी यावर केवळ लवकरच काम होईल अशी उत्तरे मिळत आहे. आमदार हरीश पिंपळेंनी 3 वर्षापूर्वी दिलेलं आश्वासन आज फक्त आठवणीत उरलं आहे. दरम्यान अपघाताच्या घटनात वाढ झाली असून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवासही धोक्यात आला आहे. शाळेच्या परिसरात झालेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे तिन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली. रेल्वे आणि शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनला पूर्वसूचना देण्यात आली. घटनास्थळी नायब तहसीलदार रवींद्र राऊत यांनी भेटी देत आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत सोनोरीचे सरपंच आणि शाळा व्यवस्थापक यांच्या समवेत 16 एप्रिल रोजी विशेष बैठक आयोजित केल्याची माहिती दिली. या बैठकीत सदर रस्ता नेमका कोणाच्या अखत्यारीत आहे यावर स्पष्टता आणून पुढील दुरुस्तीबाबत ठोस निर्णय घेतला जाणार आहे. मात्र पुढील 8 दिवसात ठोस हालचाल न झाल्यास यापेक्षाही तीव्र आणि निर्णयात्मक आंदोलन छेडण्याचा निर्वाणीचा इशारा शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी दिला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
शाळा हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. गेल्या 4 वर्षात आम्ही वारंवार प्रशासनाला पत्र दिलं, रस्त्याची डागडुजी केली, आमदार साहेबांना निवेदनही दिलं, पण कुठलीच कारवाई शासनाकडून करण्यात आलेली. पत्र दिलं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून आणि आज इथे चिखली गेटजवळ आम्ही एका तासासाठी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. याचं फलित असं की नायब तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की 8 दिवसात तहसीलदार मॅडम आणि इंजिनियर साहेब सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि आम्ही यांची एक बैठक होईल आणि त्यातून या प्रश्नावर तोडगा काढण्यात येईल. त्यांच्या विनंती मान देऊन 8 दिवसासाठी आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. शनिवारपर्यंत वाट बघून पुन्हा पुढच्या सोमवारपासून जर काहीच कारवाई झाली नाही तर पुढच्या सोमवारपासून पुन्हा आंदोलन सुरू करण्यात येईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.